Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मार्केटमध्ये मस्त अशा कोवळ्या लुसलुशीत भाज्या अवेलेबल झालेल्या आहेत आणि त्या भाज्यांपैकी मेन म्हणजे वांगी आणि त्या वांग्याची मस्त कोल्हापूर पद्धतीने भाजी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर मस्त अशी कोल्हापुरी पद्धतीने भरली वांगी बनवण्यासाठी या इथे कोवळी लुसलुशीत मी वांगी घेतलेली आहेत. शक्यतो वांगी कोवळी आणि छोट्या आकाराची असावीत. तर पाच ते सहा वांगी स्वच्छ धुवून मी या इथे घेतलेली आहेत आणि त्याच्या देठाला जो भाग असतो तो भागही कट करून घेतलेला आहे. तर हवे असल्यास तुम्ही देठाचा जो भाग आहे तो वरचा कट करून काढू शकता, पण मी पूर्ण उभा जो देठ आहे तो तसाच ठेवलेला आहे आणि वांगी अशा पद्धतीने मधून दोन चिरांमध्ये कट करून घेतलेला आहे. तर वांगी शक्यतो व्यवस्थित बघून कट करायला हवा, जेणेकरून तो आतून क किडका असतो, किडे वगैरे असतात. त्यानंतर एक वाटण बनवूया. तर भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर ॲड करून मस्त अशी बारीक कूट आपल्याला करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर चवीनुसार लाल तिखट, मीठ आणि तेलाचं मोहन एवढंच आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर मीठ गरजेनुसार यामध्ये ॲड करूयात. खूप जास्त मीठ झालं तर भाजी खारट होऊ शकते. त्यानंतर दोन ते तीन चमचे मी मस्त गरम तेलाचं मोहन यामध्ये ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मोहन ॲड केल्यानंतर आपल्या भाजीला एक छान खमंग असा पणा येतो, म्हणून यामध्ये तेलाचं मोहन मी ॲड केलेलं आहे. तर सर्व जे कूट आहे ते व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि तयार जे आपलं स्टफिंग आहे ते वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे. जर तुम्हाला ही जी भाजी आहे ती थोडीशी घट्ट अशी हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं डाळीचं पीठही ॲड करू शकता. तर सर्व वांगी मी या इथे भरून घेतलेली आहेत. तर आपली जी मेन भाजी आहे ती कशी बनवायची हे पाहूयात. तर कढईमध्ये दोन ते तीन चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मोहरी आणि जिरे व्यवस्थित कडकडून देऊयात. तर त्यामध्ये मी थोडेसे तीळही ॲड केलेले आहेत. तर तिळीचा जो फ्लेवर आहे, जो क्रंच आहे तो भाजीमध्ये छान लागतो. त्यानंतर भरपूर सारा कढीपत्ता मी यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर लसूण आणि कोथिंबीर मी अशा पद्धतीने ठेचून घेतलेला होता, तोही यामध्ये ॲड केला. सर्व जे मसाले आहेत ते व्यवस्थित भाजून घेऊयात आणि त्यानंतर भरलेली जी वांगी आहेत तीही ॲड करूयात. तर तुम्हाला वांग्याचा देठ कट करायचा असेल तर तुम्ही तो करू शकता. गडबडीमध्ये वांग्याचा जो देठ आहे तो कट करायचा माझ्याकडे कडून राहून गेला. पूर्ण उभा जो लांब देठ आहे तो मी असाच ठेवलेला आहे, तर तुम्ही तो कट करू शकता. तर ही जी वांगी आहे ती आपल्याला तेलामध्ये वांग्यावरती डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर या इथे पाण्याचं जे प्रमाण आहे ते आपण अत्यंत कमी वापरणार आहे, म्हणून आपल्याला ही जी वांगी आहेत ती तेलामध्ये अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहेत.
वांगी खमंग अशी तेलामध्ये भाजून घेऊयात. जर वांगी न भाजता आपण असंच पाणी ॲड करून ते शिजवलं तर वांगी खूप पानचट लागतात, त्याची जी ओरिजिनल चव आहे ती पाण्यामुळे खूप बिघडते. म्हणून आपल्याला तेलामध्ये ही जी वांगी आहेत ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहेत. तर लो टू मीडियम फ्लेमवरती वांगी व्यवस्थित भाजून घेऊयात, जेणेकरून ती करपणार नाहीत. लसूणही आपला करपू शकतो, म्हणून आपल्याला वांगी व्यवस्थित अशी लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आहेत. तर वांग्यावरती काळे डाग पडेपर्यंत आपल्याला हे वांगी भाजून घ्यायचे आहेत. तर वांगी कितपत भाजलेले आहेत तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर यामध्ये आपण काही पावडर मसाले ॲड करूया. तर चवीनुसार मी घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे आणि आपण शेंगदाण्याचं जे वाटण बनवून ठेवलं होतं ते वाटण मी यामध्ये ॲड केलं. त्यानंतर एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा गोडा मसाला मी ॲड केलेला आहे. तर गोडा मस मसाला तुम्ही यामध्ये आवर्जून वापरा, खूप छान चव उतरते भाजीमध्ये. तर सर्व पावडर मसाले वांग्यासोबत आपल्याला व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही अशा पद्धतीने ते परतून घेऊ शकता, जेणेकरून मसाले करपणार नाहीत. तर भाजी शिजण्यासाठी खूप जास्त पाण्याचा वापर आपल्याला या इथे करायचा नाही. जेवढा तुम्हाला पातळ रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. पण ही जी वांगी आहेत ती आपल्याला खूप जास्त गाळ शिजवायची नाहीत आणि खूप जास्त कच्चीही ठेवायची नाहीत. अगदी मध्यममध्ये ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. तर तुम्हाला वांग्याचा देठ कट करायचा असेल तर तुम्ही तो करू शकता. घाई गडबडीमध्ये माझ्याकडे कडून ते राहून गेलं. तर एखादी उकळी आली की झाकण कवर करून आपण ही वांगी हाय टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. तर तर भाजीला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण या स्टेजला कोथिंबीर ॲड करूयात. तर भाजी पूर्ण शिजल्यानंतर कोथिंबीर ॲड न करता या स्टेजला तुम्ही भाजीमध्ये कोथिंबीर ॲड करा, जेणेकरून कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे तो भाजीमध्ये उतरतो आणि कोथिंबीर छान मऊसर अशी होऊन भाजीमध्ये मिक्स होते. तर मला जास्त पातळ अशी कन्सिस्टन्सी नको होती म्हणून मी पाण्याचा वापर अत्यंत कमी केलेला आहे. तर आपली वांगी ही व्यवस्थित शिजलेली आहे, खूप जास्त गाळ वांगी या इथे मी शिजवून घेतलेली नाहीत. तर मस्त अशी रसरशीत आपली जी वांग्याची भाजी आहे ती या इथे तयार झालेली आहे. फक्त दिसायलाच नाही तर चवीलाही अत्यंत उत्तम अशी ही भाजी तयार झालेली आहे. एक चपातीऐवजी तुम्ही दोन चपाती नक्की खाल, ही माझी शंभर टक्के खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.